हेही गेले, तेही गेले! एक म्हातारी होती. एकटीच असली तरी सुखवस्तू होती. ती काशीयात्रेला जायला निघाली. यात्रेला निघण्यापूर्वी ती आपलं दागिन्याचं डबोलं घेऊन गावाबाहेर कुटीत राहणाऱ्या एका गोसाव्याकडे गेली आणि त्याला म्हणाली, गोसावीबुवा, मी काशीहून घरी परत येईपर्यंत हे दागिन्यांचं गाठोडं तेवढं सांभाळून ठेवा. गोसावी तिला म्हणाला, आजीबाई, मी दुसऱ्याच्या धनदौलतीला स्पर्श करीत नसतो. तू या माझ्या कुटीसमोर एक खोल खड्डा खण आणि त्यात ते दागिन्याचं गाठोडं पुरून तो खड्डा बुजवून टाक. गोसाव्याच्या त्या निरीच्छपणावर भुलून त्या म्हातारीनं त्याच्या समक्ष त्या कुटीसमोर एक खड्डा खणला व त्यात आपले दागिने पुरले. तीन एक महिन्यानंतर जेव्हा ती म्हातारी घरी परतली व त्या कुटीसमोरील खड्डा उकरून पाहू लागली तेव्हा तिला ते दागिने नाहीसे झाले असल्याचं आढळून आलं. तिने प्रथम त्या गोसाव्याची मनधरणी केली आणि नंतर बरीच कानउघडणीही केली. पण तो गोसावी मख्खपणे तिला एकच उत्तर देई, मी तुझ्या दागिन्यांना स्पर्श केला नाही. नाईलाज होऊन ती म्हातारी चरफडत घरी गेली व दुःख करू लागली. तिच्या दुःखाचे कारण कळताच शेजारी तिला धीर देऊन म्हणाला, आजी, तुम्ही या गोष्टीची कुठेही वाच्यता करू नका. तुमचे दागिने मी तुम्हाला परत मिळवून देतो. अशा स्थितीत एक आठवडा निघून गेला आणि तो शेजारी दागिन्यांनी भरलेले दोन डबे घेऊन याच गोसाव्याकडे गेला. ते दोन्ही डबे त्या गोसाव्याच्या समोर उघडून तो म्हणाला, साधू महाराज, दिल्लीला असलेला माझा धाकटा भाऊ एकाएकी अतिशय आजारी असल्याचं पत्र आलंय. तेव्हा घर बंद करून सर्व कुटुंबासह मी आज संध्याकाळी दिल्लीला चाललो आहे. म्हणून माझी आपल्याला एक विनंती आहे की आपण हे सर्व दागिने आपल्याजवळ जपून ठेवावे. जवळजवळ शंभर सव्वाशे तोळ्यांचे ते दागिने पाहून त्या गोसाव्याच्या तोंडाला पाणी सुटलं. त्याने मनाशी ठरवूनही टाकलं की हे दागिने आपल्या ताब्यात घेऊन हा माणूस गाव सोडून दिल्लीला गेला रे गेला की हे दागिने व भरीस त्या म्हातारीचे दागिने घेऊन आपण कुठेतरी दूर पळून जायचं. याप्रमाणे विचार करून तो भोंदू बैरागी त्या गृहस्थाला म्हणाला, मी बोलून चालून संन्यासी, मी तुमच्या दागिन्यांना कसा स्पर्श करू? तुम्ही या माझ्या कुटीसमोर खोल खड्डा खणा आणि त्यात तुमचे हे दागिन्यांचे दोन डबे पुरून टाका. त्या बैराग्याच्या म्हणण्याप्रमाणे तो गृहस्थ हळूहळू खड्डा खणू लागला. तेवढ्यात त्या गृहस्थानं अगोदरच सांगून ठेवल्याप्रमाणे कुठेतरी झाडाआड दडून राहिलेली म्हातारी तिथे आली.
आता या म्हातारीनं जर ते दागिने आपण बळकावल्याची माहिती याला सांगितली तर हा गृहस्थ बिथरेल व शे सव्वाशे तोळे वजनाचे दागिने घेऊन परत जाईल. तेव्हा आता या म्हातारीच्या वीस पंचवीस तोळे वजनाच्या दागिन्यांवर पाणी सोडणेच शहाणपणाचे आहे असा विचार करून तो लुच्चा बैरागी त्या म्हातारीला म्हणाला, अगं आजीबाई, मला वाटलं तू दागिने पुरलेस एका ठिकाणी आणि ते परत काढून घेण्यासाठी जमीन खोद खोदलीस भलत्याच ठिकाणी. तू त्या ठिकाणी खड्डा खणून बघ पाहू. म्हातारीला त्या गोसाव्याची ही लबाडी कळून आली, पण काही एक न बोलता तिने त्या जागी जमीन खोदताच तिला तिथे पुरलेले तिचे दागिने मिळाले. हा सर्व प्रकार त्या म्हातारीच्या आता आपल्या दागिन्यांचे दोन डबे पुरण्यासाठी खड्डा खोदत असलेल्या शेजाऱ्याचा दहा बारा वर्षाचा मुलगा एका झुडपाआडून बघत होता. आजीबाईचे दागिने तिला परत मिळाल्याचे पाहून तो बापाच्या पूर्वसूचनेनुसार तेथे आला. हळूहळू खड्डा असलेल्या आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा, दिल्लीच्या काकांचं पत्र आत्ताच डाकवाल्यानं आणून दिलंय. त्या पत्रात काकांनी लिहिलंय, माझी प्रकृती आता चांगली सुधारणा असल्यानं तुम्ही सर्वांनी दिल्लीस येण्याची आवश्यकता नाही. मुलानं याप्रमाणे सांगताच त्या गृहस्थानं खणलेला खड्डा बुजवला आणि आपल्या दागिन्यांच्या डबासह त्याने घरचा रस्ता सुधारला. त्याच्या पाठोपाठ आपल्या दागिन्यांच्या गाठोड्यासह जाता जाता ती म्हातारी त्या नाराज झालेल्या लुच्च्या बैराग्याला उद्देशून म्हणाली, अरे बोके संन्याशा, ध्यानधारणेचा आणि वैराग्याचा आव आणून दुसऱ्यांना लुबाडू पाहतोस काय? चार दोन दिवसात तू हे गाव सोडून इथून कायमचा नाहीसा हो, नाहीतर तुला हाकलावून देण्याचे काम मला गावातल्या तडफदार तरुणांवर सोपवावे लागेल.